नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इव्हिनिंगचं टायमिंग आहे, तर इशूचं आणि हर्षूचं बघा आता सायकलचा खेळ चाललेला आहे बाहेरच. मी पण येऊन बसले होते बाहेरच, म्हटलं थोड्या वेळ ते बसावं, नंतर मग चहा पाणी आणि नंतर लवकरच ग स्वयंपाकाला पण सुरुवात होते गावाकडे असल्यानंतर. आणि इशू जशी करते ना तसं हर्षू करत होता, पण त्याला काही येतच नव्हतं ते. कसा करतोय बघा तो.
चल हटा. अरे मी वन म्हणलं, तू बी एक म्हणायचं, हर्षी बी एक म्हणतोय.
हम्म.
वन नऊ सात नऊ
अशी नऊ आणि दहा म्हणतोय. किती किती म्हणतोय?
one two three four one two three four one two three four one two three four one two three four.
तसं शिकेल ते का? खाली बसून पिल्या असं.
आलं बाई, आजोबा आलं.
अगं आमच्या शाळेत आता शिकवत होती.
हो, आजोबाची गाडी आली. त्यानंतर मग त्या दिवशी आहे ना पौर्णिमा होती, तर आत्यांच्या हातावर परडी आहे तुळजापूरच्या आईची. तर मग दर पौर्णिमेला म्हणजे बाण पाजळावा लागतो, तर आत्यांनी तेच केलेलं आहे. नेमकं लाईट गेलेली होती तिने संध्याच्या वेळेस, तर मग दिवा अगरबत्ती लावली आणि त्याच्यानंतर मग पानावरती तेल टाकून आत्यांनी बाण पण पाजळून घेतला आणि अशी संध्याकाळची देवपूजा वगैरे करून घेतली. स्वयंपाक तर झालेलाच होता आमचा.
सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
नी माता की जय.
जय जय
जय.
जय जय. ठेवली
पडा पाया पाया पडा हर्षू.
पडा पाया सगळे जण, चला
अरे तिथे जाऊन पड, काठी ठेव खाली, काठी खाली ठेवू ना, पडत जा,
पडा पाया. हम्म.
पडा.
मी बघ मी बघ कशी करते बघ.
हा पडा, हिथं पडा, हिथं पडा. हं. आई राजा उद उद सुखी ठेव ग अंबाबाई बाळ. आई राजा उदे उदे सुखी ठेव ग आई अंबाबाई बाळ. थांबा, हळद इसलं हळद
हर्षू ते घेऊ नको, आजी काय लावते ती लावून घे.
कुंकू लावते, ते बी लावते.
हर्षू ठेवते आजीकडला कुंकू लावून.
धरा तुला. हा मी मम्मीला लाव ग इसू. हम्म, हळद कुंकू लाव. त्याला हे थंड व्हायचं.
नाही आता बाहेर न्यावं लागेल तुळशी पशी, म्हणजे वाऱ्याने जाते.
हम्म, बस.
चला, ठेवा ठेवा इथं. चला आपण बाहेर नेऊ, बाहेर नेऊ म्हणजे थंड होतं तुळशी पशी नेल्यावर. इथं आता.
काय करते इशू?
माझा अभ्यास करते आज. काय मग रोज काय मी अभ्यास करत नव्हती, म्हणून आज माझ्या मम्मीने अभ्यास केला. आणि हर्षू बघा.
मग बेचा पाडली टू वन जा वन टू ते काढ. आणि हर्षू काय करताय हर्षू? तर अशा पद्धतीने आमच्या गावाकडचे दिवस पटापट संपत चाललेले आहेत सुट्ट्या.
करा.
आता दिल्लीला जायची वेळ आलेली. चला तर मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.